नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसीलच्या रामटेक वनपरिक्षेत्रातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वर एका कार चालकाने दिलेल्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजता घडली. मिळालेल्या माहितीनुसार जबलपूर नागपूर रस्त्यावरून एक अज्ञात कार चालक भरधाव वेगाने जात होता. त्याच दरम्यान कार चालकाने महामार्ग ओलांडणाऱ्या बिबट्याला जोरदार धडक दिली. या घटनेत बिबट्या रस्त्याच्या कडेला जाऊन पडला. जवळच्या टोल प्लाझाच्या कर्मचाऱ्यांनी या घटनेची माहिती वनविभाग मनसर यांना दिली. घटनास्थळी पोहोचलेल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी जखमी बिबट्याला रामटेक रुग्णालयात घेऊन जात असता वाहीटोला गावाजवळ बिबट्याचा मृत्यू झाला. वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल भगत आणि इतर पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून पुढील प्रशासकीय कार्यवाही सुरू केली असून अपघातग्रस्त कारचे अवशेष घटनास्थळी आढळले आहे, तर कार चालकाचा शोध घेणे सुरू आहे.
आज सकाळी अ, रामटेक वन परिक्षेत्रात मनसर जबलपूर हायवेवर खुमारी टोल नाक्याच्या एक किलोमीटर आधी अ, कोणीतरी अज्ञात वाहनाने एका पाच वर्षाच्या नर बिबटला धडक मारली. आधी तो बिबट जखमी होता. त्याच्या उपचाराकरता आम्ही डॉक्टर यांना बोलावले, परंतु त्याला वाचविण्यात आम्हाला यश आले नाही. अज्ञात वाहनाच्या विरोधात आम्ही वनगुन्हा जारी केला. पुढील चौकशी सुरू आहे.